जागतिक महिला दिनानिमित्त प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी प्रसूतीगृहात इच्छा भगवंताचे मित्र परिवार आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रामवाडी आरोग्य केंद्रातील महिला डॉक्टर आणि परिचारक तसेच आशा वर्कर्स महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी, रामवाडी आरोग्य केंद्राचे व्यवस्थापक doctor Anil Pawar, doctor Chincholkar madam, doctor Rankhambe madam आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान काही दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महाआरोग्य तसेच सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन रामवाडी आरोग्य केंद्र येथे करण्यात आले होते. या शिबिरात सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले आणि रामवाडी आरोग्य केंद्रातील सर्व डॉक्टर्स व परिचारक यांनी तसेच सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य कर्मचाऱ्यांनी यशस्वीपणे शिबिर केल्याबद्दल खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचं कौतुक केलं होतं. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांच्या हस्ते उपस्थित आरोग्य केंद्रातील डॉक्टर तसेच कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी किसन जाधव यांनी त्यांचे आभारही व्यक्त केले. या कार्यक्रमास doctor Chincholkar madam, doctor Pawar sir, Kumar Jadhav, Yasin Pathan, Rekha Gaikwad, Poonam Jadhav, Vanmala Shinde, Sarita Pawar, Shirsat sister, Jamadar sister, Nazia Shaikh, Harshada Waghmare, Manisha Parve, Ashwini Dudal, Yashoda Kamble यांच्यासह कर्मचारी वृंद उपस्थित होता.
सन्मान त्या ठिकाणी करू शकतो दादांच्या उपस्थितीमध्ये. प्रत्यक्षात ज्या ग्राउंड लेवलवर तुम्ही काम केला, तुम्ही तो टीम वर्क देऊन तो कार्यक्रम साध्य केला, तुमचा मानपान, तुमचा सन्मान करणं त्या ठिकाणी माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं राहून गेलं, त्याबद्दल मी मनस्वी तुमचा दिलगिरी व्यक्त करतो. आणि कुठेतरी त्याचं उतराई व्हावं म्हणून एक छोटासा खारीचा प्रयत्न आज या ठिकाणी तुमचा सन्मान या ठिकाणी ठेवला आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मनापासून काम केला, तो कार्यक्रम यशस्वी पार पडला आणि आपला बहुमूल्य वेळ, मला देखील कल्पना आहे लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.